नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत सुरू झालेल्या आहेत, दोन टप्पे आता सुरू झालेले आहेत आणि आता तिसऱ्या टप्प्याचं मतदान आज आहे. तर मित्रांनो, आज आपण जे आहे डायरेक्ट आपण लोकांकडे जाणार आहे आणि त्यांना डायरेक्ट विचारणार आहे की तुम्ही कुणाला मतदान करणार आहे किंवा तुमची अपेक्षा कोणते, कोणाचं सरकार येणार आहे. तर आपण सगळ्या लोकांकडनं जाणार आहे. चला तर मग व्हिडिओ मित्रांनो. तर आता लोकसभेचं जे आहे मतदान आहे, आज तिसरा टप्पा चालू आहे, तर तुमच्या मते तुम्ही कुणाला मतदान करणार आहे? काय
Vote for B J P.
बीजेपीला तुम्ही मतदान करणार आहे.
हां हां.
मग काय बीजेपीला मतदान करण्याचं काय कारण? ह्या पाच वर्षात तुम्हाला असं काय वेगळं दिसलं?
नाही, पंचावन्न वर्षाचा विचार केला तर त्या पाच वर्षा मानाने भरपूर कामं केली बीजेपीने.
थोडक्यात सांगू शकताल का तरी एक दोन पॉईंट?
हां, रस्त्याची कामं बघा तुम्ही, कामं बघा, श- सिंचनाची कामं बघा, परत तुम्ही पाण्यासाठी त्यांनी केलेला अभ्यास बघा.
रस्त्याची कामं, तसंच कर्जमाफी आहे, त्याच्यानंतर पेन्शनचं बी पैसे आहेत,
कर्जमाफी केलेली आहे त्यांनी, पण सरसकट केलेली नाही ना, सरसकट केलेली नाही,
सरसकट केलेलं नाही. बरं, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की कर्जमाफी झाले परंतु सरसकट झालेलं नाही.
सरसकट झालेली नाही.
मग तुमचं त्यांना निवेदन काय आहे का BJP सरकारला? आता तुम्ही त्याला मतदान करणार आहे, तुमचं काय निवेदन आहे?
नाही, कर्जमाफी करण्यापेक्षा शेतकरी दुबळा करण्यापेक्षा बाजार तुमच्या ब- शेतकऱ्याच्या मालाला चांगला बाजार हमी भाव द्या, एवढं आमचं मत आहे.
हमी भाव द्या थोडक्यात.
बाकी दुसरं काय नाही. आणि बाकी चाललंय त्यांची कामं बऱ्यापैकी करतात ते त्यांच्या हिशोबाने.
म्हणजे Congress पेक्षा BJP चं सरकार चांगलं असतं मला म्हणा.
हा, त्याच्या स्पीडपेक्षा त्यांचं स्पीड चांगलं आहे एवढं मला म्हणायचं.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही
आणि महत्वाचं म्हणजे महत्वाचं अजून एक पॉईंट म्हणजे केंद्रामध्ये अजून तर भ्रष्टाचार काय अजून कोणाचा काय उघड झाला नाही.
हा या पाच वर्षात कुठलाही भ्रष्टाचार आलेला नाही.
या पाच वर्षामध्ये एखाद्या केंद्रीय मंत्र्यांना अजून भ्रष्टाचार तर अजून केलेला नाही. हे महत्वाच्या ह्या गोष्टी आहेत ह्या. आणि इथून पुढे बी यांनी चांगलं काम करावं. बीजेपीला अजून पाच वर्ष BJP येणार आहे, पाच वर्ष अजून मोदीच पंतप्रधान होणार. फक्त थोडं शेतकऱ्याकडे थोडं दुर्लक्ष झालंय, त्यामुळे जरा ग्रामीणची लोक थोडे नाराज आहेत. शहरी भाग आहे मोदीच्या मागं, पण ग्रामीण लोक थोडं पाण्याचा अभाव आहे, ह्या वर्षी दुष्काळ पण आहे, चारा छावणीचं पण काय अजून त्यांनी बघितलं नाही. लोक बसले चा छावण्या घ्यायसाठी बरे, काही ठिकाणी झाले चालू, काही ठिकाणी अजून चालू नाही.
नाही, छावण्या चालू केले त्यांनी.
तिकडं चालू आहेत काय काय ठिकाणी छावणी अजून. आता इकडे काय त्या खवसपूरला वगैरे चालू आहे छावणी.
बर बर ठीक आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता की ह्यांचं मत जे आहे बीजेपीला आहे. मित्रांनो, आपल्याला अजून एक शेतकरी गावलेला आहे. तर आज मतदान आहे, तुम्ही कुणाला मतदान करणार आहे?
बी जे पीला.
बीजेपीला मतदान करणार आहे. पण का करणार आहे?
कारण माझं पन्नास हजार रुपये कर्ज माफ झालं.
ओके,
हं. आणि ते पेन्शन योजनेमधून मला ते दोन हजार पण मिळाले.
असं आहे का? म्हणजे कर्जमाफी झालं आणि पेन्शन योजनेतनं दोन हजार रुपये बी मिळालं, म्हणून तुम्ही या सरकारला बर, ठीक आहे, ओके.
हं. मिळाले मिळाले. हा, मतदान करणार.
तर मित्रांनो, शेतकरी वर्ग पण थोडाफार नाराज आहे, परंतु BJP कर त्यांचा थोडा पोल जातोय. तर लोकसभेची आता निवडणुका सुरू आहे सुरू आहे तिसऱ्या टप्प्यातलं आता मतदान आजच्यापासून सुरू होतंय. तर मग तुम्ही कुणाला मतदान करणार आहे?
मतदान अ, तसं पाहिलं तर अ, आपल्या तालुक्याच्या मर्यादित पाहायचं झालं तर ह्या सांगोल तालुक्यात कायमस्वरूपी शेकाप राष्ट्रवादीची युती असते.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळं सांगोल्याच्या तालुक्याच्या मर्यादित राहायचं म्हणलं तर राष्ट्रवादीला मतदान करणं हे हिताचं ठरलं जातं.
ठीक आहे. आणि तुमची म्हणजे इच्छा हित राष्ट्रवादी आणि देशात बाजी BJP का सगळीकडेच राष्ट्रवादी, म्हणजे नक्की तुमचं पूर्ण मत कुणाला आहे? म्हणजे वरचं जे सरकार बसेल ते आता Congress किंवा भाजप ह्या दोन्हीपैकी बसू शकते. मग तुमचं मत Congress कडे आहे का BJP कडे आहे?
तसं पाहिलं तर आपलं मत बी जे पीकडे राहते, कारण बी जे पीची जी कार्य जी आहेत ती मोठ्या स्तरावरली झालेली आहेत.
हम्म हम्म.
थोडं बेकार तरुणांना आणि शेतकऱ्यासाठी थोडंसं त्यांचं बी जे पीचं काम फसलेलं आहे.
हा, म्हणजे जसं की नोटबंदी वगैरे.
त्यामुळं लोक हां नोटबंदी, जी एस टी अशा ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळं लोक नाराज झालेले आहेत.
हम्म हम्म. बरोबर आहे.
त्यामुळं BJP नको असं सरळ माणसं म्हणते, असं आपलं मत आहे.
हम्म. म्हणजे तुमचं मत BJP ला नाही.
हम्म.
ठीक आहे. तर मग ह्यांचं मत काय BJP ला नाही, तर त्यांचं काय वेगळं कारण आहेत, कारण का ते थोडंसं BJP नाराज आहे कोणत्या तरी गोष्टीमुळे, जसं की ह्यांनी सांगितलं नोटबंदी म्हणा, जीएसटी मुळे म्हणा, तर ह्यांचं मत जे आहे ते राष्ट्रवादीकडे जाणार आहे. तर आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, तिसरा टप्पा चालू आहे, मग तुम्ही कुणाला मतदान करणार आहे?
मतदान ही काय मी स- माझ्या माझ्या मनानं मी कोणाला टाकू शकतो, माझे माझं म्हणणं आहे.
असं आहे काय? बर.
हां, का तर मताने सगळ्या लोकांनी मत ही बुडवू नये, सगळ्यांनी मताला जाऊन मतदान ही केलंच पाहिजे. तुमच्या हिशोबानं कोणाला टाकायचं त्याने टाका, पण मतदान ही चुकवू नका.
हा, म्हणजे मतदान केलं पाहिजे. तुम्ही मतदान कुणाला बी टाका, कुठल्याही पार्टीला टाका, पण मतदान करणं हा आपला अधिकार आहे आणि ते आपण केलंच पाहिजे.
मतदान करताना ती बी योग्य माणसाला टाका, का तर मत वायफट जाऊन त्या हिशोबानं मतदान केलं पाहिजे. आत्ताचं काय चालू आहे त्या हिशोबाने निर्णय लोकांनी घेणे आणि खरी गरज आहे त्याला टाकणे.
बरोबर आहे. तर मतदान पण व्यवस्थित केलं पाहिजे. कुणी शंभर दोनशे रुपये देऊन त्याला मतदान करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे जो चांगला माणूस आहे त्याला तुम्ही मतदान करा. मित्रांनो, आपल्याकडे एक विद्यार्थी आहे, तर आता ह्याचं पहिल्यांदाच ह्याचं म्हणजे लोकसभेचं पहिल्यांदाच हे मतदान करणार आहे. तर मग तू कुणाला मतदान करणार आहे यावेळी?
तशी दुष्काळी परिस्थिती पाहता मी यावर्षी नवीन निर्णय घेतला आहे.
हम्म. बर.
मी कोणालाही मतदान करणार नाही.
म्हणजे एकदम जे शेवटचं असतं ते नोटा.
हा, एकदम जी शेवटची बटन असते नोटा किंवा इतरमध्ये तिथे बटन दाबून येणार आहे.
हा. हा. म्हणजे ह्याच्याबद्दल तर तुमचं कारण काय?
कारण काय आहे, दुष्काळी परिस्थिती आणि त्यात घेतलेले निर्णय आणि सर्व पक्षाच्या BJP असो किंवा राष्ट्रवादी असो किंवा शेकाप असो यांनी केलेली कामं आणि आतापर्यंत आलेली आपली मदत,
हम्म. बर. हम्म. हम्म.
त्या याच्यावरनं मी निर्णय घेतला आहे. आणि अस असले दिवस जे आले आपल्या वाटणीला ह्या सरकारमुळं आले आणि Election मुळे आले.
म्हणजे बर.
तर असा या दृष्टिकोनातून मी ह्या वर्षी नवीन निर्णय घेतला आहे की कोणालाही मदत न न करता इतर या बटनावर बटन दाबून मी सरळ येणार आहे.
हा, म्हणजे मग काय तुमचा संदेश काय दुसऱ्या लोकांना? म्हणजे तुम्ही थोडंसं नाराज दिसताय.
लोकांना, दुसऱ्या तरुण पिढीनं सुद्धा माझं एक कळकळीचं आव्हान आहे, तुम्ही आपलं मत बुडवू नका, आपलं मत द्या पण विचार करून द्या, विचारपूर्वक असं मतदान करा, असं माझं सर्वांना सांगणं आहे.
तर थोडक्यात मित्रांनो, विद्यार्थी वर्ग थोडा जो आहे तो थोडासा दोन्ही सरकारवर नाराज आहे. म्हणजे राष्ट्रवादी असो, Congress असो, BJP असो, सर्व जे आहे त्यांच्यावरच नाराज आहे, कारण का त्यांना त्या सुविधा मिळालेल्या नाहीत. त्यामुळे शेतकरी वर्गात थोडीशी नाराजी सरकारविरुद्ध सगळ्यांचीच आहे.